अमर रहे, अमर रहे! ज्योतिताई तुम आगे बढ़ो, ज्योतिताई तुम आगे बढ़ो.
नमस्कार. आई तुळजा भवानी, जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या स्मृतीला मी वंदन करते. आज मेटे साहेबांच्या 61व्या जयंतीनिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित मराठा संघर्ष योद्धा मनोजभाऊ जरांगे, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणाऱ्या मराठवाडा गौरव पुरस्कार प्राप्त अभिनेत्री प्रतीक्षाजी लोणकर, व्यासपीठावरील सर्व सामाजिक संघटनांचे मान्यवर प्रतिनिधी, सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून उपस्थित असणारे शिवसंग्रामचे पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी, बंधू आणि पत्रकार बांधवांनो, दरवर्षी साहेबांचा 30 जूनला वाढदिवस साजरा व्हायचा आणि तो प्रत्येक वाढदिवस मी व्यासपीठाच्या खाली बसून अनुभवलेला आहे. जवळपास 22 वर्षे हा प्रघात होता. माझ्या दुर्दैवाने मागच्या वर्षीपासून मला हा दिवस व्यासपीठावर उभा राहून साजरा करावा लागतोय. आजही जेव्हा मी व्यासपीठावर उभं राहून आपल्याशी संवाद साधते तेव्हा अर्थातच नजरेसमोर साहेबांचं स्मृतीस्थळ आहे आणि असं वाटतंय की त्या ठिकाणाहून साहेब आपणा सर्वांना पाहतायत. एक विलक्षण योगायोग, मागच्याही वर्षी पावसाने अशीच हजेरी लावली होती. आज देखील जेव्हा शेतकरी राजा पेरणी पश्चात चातकासारखा तरसतोय पावसासाठी, तेव्हाही आपल्या कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. कदाचित आपण जो हा समाजामध्ये चांगुलपणा पेरलेला आहे त्याचं हे फलित असावं. या व्यासपीठावर उभं राहिल्यानंतर मन अर्थातच भूतकाळात जातं आणि मग अनेक घटनांचा मागोवा घेतल्याशिवाय राहवतही नाही. ज्या शिवसंग्रामची ओळख साहेबांनी महाराष्ट्र राज्याला करून दिली त्या शिवसंग्रामची स्थापना साहेबांनी 2000 मध्ये एका विशिष्ट प्रश्नासाठी केली होती. या संघटनेच्या स्थापनेनंतर विविध सामाजिक मुद्द्यांचा, वेळप्रसंगी राजकीय मुद्द्यांचा परामर्श घेत त्यांनी आपली वाटचाल चालू ठेवली. एका सामान्य शेतमजुराचं पोर ते विधान परिषद सदस्य हा त्यांचा प्रवास निश्चितच थक्क करून सोडणारा होता. जेव्हा मी होता असं म्हणते तेव्हा मनाला लाखो इंगळ्या डसल्यागत वेदना होतात. इथे उपस्थित प्रत्येक माझी भगिनी माझ्याशी सहमत होईल की कुठल्याही पत्नीसाठी हा निश्चितच आनंदाचा क्षण नसतो आपल्या पतीविषयी भूतकाळात जाऊन बोलणं. परंतु साहेबांनी निर्माण करून ठेवलेलं हे संचित आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही ही तमाम शिवसंग्राम सैनिकांची भावना होती आणि त्यांच्या आग्रहाखातर त्यांच्या सहकार्याने आजतागायत हे शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केलेला आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या विचारांनी प्रेरित होऊन साहेबांनी मराठा समाजाच्या प्रश्नावर काम करण्यास सुरुवात केली. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये इथे बसलेले अनेक जण याचे साक्षीदार आहेत. मला वाटतं रमेश भाऊ, आपण या लढ्यामध्ये कायम साहेबांसोबत होता. पाटील सरांनी साहेबांची वाटचाल जवळून अनुभवलेली आहे. समाजाच्या प्रश्नावर लढत असताना कुठेही मी माझ्या जातीसाठी लढतो आहे याचा कमीपणा किंवा न्यूनगंड न बाळगता छाती ठोकपणे होय मी माझ्या समाजासाठी काम करतो असं म्हणणारे मला वाटतं हे एकमेव आमदार होते. समाजासाठी लढत असताना स्वतःला केवळ समाजापुरतं सीमित न ठेवता समाजातील दीनदुबळा, वंचित, उपेक्षित घटक आपल्या कार्याचा त्यांनी केंद्रबिंदू मानला होता आणि त्यामुळेच प्रदीर्घ काळ विधान परिषदेवरती प्रतिनिधित्व करण्याचा मला वाटतं साहेब विक्रम करू शकले. साहेबांची ही वाटचाल मी यासाठी आपल्या पुढे मांडते आहे की आज आपण जेव्हा अनेक बेरोजगार युवक आपल्या ध्येयासाठी धडपडताना पाहतो तेव्हा आपले नशीब आजमावण्यासाठी मुंबईत गेलेला एखादा मुलगा विधान परिषद सदस्य होऊ शकतो. हा दुर्दम्य आशावाद देखील या पिढीला प्रेरणा देणारा निर्माण ठरू शकतो. साहेबांनी जाणीवपूर्वक ज्या भूमिका घेतल्या त्या भूमिकेमध्ये कधीही स्वहितासाठी तडजोड केली नाही. गेली अनेक वर्ष सातत्याने काम करत असताना, वेगवेगळ्या भूमिका मांडत असताना, प्रसंगी शासनाला धारेवर धरत असताना आपण नेहमी अनुभवलेलं आहे की समाजहित हे त्यांच्या नजरेसमोर होतं. स्वतःच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी कार्यरत होते. त्यांच्या दुर्दैवी अंतानंतर जेव्हा मी आत्मपरीक्षण करतो तेव्हा हे लक्षात येतं की साहेबांचे विचार साहेबांनी तुम्हा सगळ्यांमध्ये रुजवलेले आहेत, ठसवलेले आहेत. आणि याचाच परिपाक म्हणून साहेबांची यावर्षीची जयंती कृतज्ञता सप्ताह आयोजित करून साजरी करावी असा मानस काही सामाजिक संघटनांच्या धुरीणांनी मांडला. साहेबांची दरवर्षीची वाढदिवसाची जी संकल्पना असायची ती विविध समाजोपयोगी कार्यक्रमांनी साजरी व्हायची. एकही साहेबांचा वाढदिवस असा झाला नाही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये की ज्यामध्ये समाजाच्या हिताचे उपक्रम घेतले गेले नाहीत. त्यामुळे याही वर्षीचा कृतज्ञता सप्ताह विविध सामाजिक उपक्रमानेच साजरा केला गेला. थोडंसं मागे जाऊन मी आपल्याला हे सांगेल की या कृतज्ञता सप्ताहामध्ये आत्महत्या केलेल्या एका बांधवाच्या मुलाचं शैक्षणिक पुनर्वसन आम्ही करू शकलो. ती प्रेरणा आम्हाला मेटे साहेबांनीच दिलेली आहे. काही वर्षापूर्वी पुण्यासारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांनी जेव्हा साहेबांपुढे हा प्रश्न मांडला की साहेब, दर रविवारी आमच्या खानावळीला सुट्टी असते आणि बाहेर जेवणं आम्हाला परवडत नाही, तेव्हा साहेबांनी शिवसंग्रामच्या वतीने या विद्यार्थ्यांसाठी निशुल्क जेवणाची सुरुवातीला सोय केली.
कालांतराने त्यातील काही बाबी निदर्शनास आल्यानंतर नाममात्र दराने म्हणजे फक्त 10 रुपये घेऊन या भोजनाची व्यवस्था केली. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी याकरिता काही निष्णात व्यक्तींचं निःशुल्क मार्गदर्शनही तिथं केलं जायचं. मी स्वतः एक अधिकारी म्हणून देखील त्या मार्गदर्शन सत्राला उपस्थित राहिलेली आहे. साहेबांचे हेच विचार आम्हाला आजतागायत काम करण्यासाठी, कार्यरत राहण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि मी खरं तर शिवसंग्रामच्या प्रत्येक मावळ्यांचं या कृतज्ञता सप्ताहाच्या निमित्ताने आभारही मानू इच्छिते की साहेबांच्या पश्चात साहेबांनी पेरलेला रुजवलेला विचार घेऊन एक दुर्दम्य आशावाद आपण मनात घेऊन आजपर्यंत काम करत आहात. आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे, एक चांगला विचार समाजामध्ये रुजवायचा आहे आणि हे विचार रुजवण्याची एक प्रतिकात्मक संकल्पना म्हणून आपण याही वर्षी या कृतज्ञता सप्ताहामध्ये वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेतली होती. आपल्या परीने आपण एका सामाजिक मुद्द्यावरती काम करण्याचं साहेबांच्या पश्चातही काम केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, शेगावच्या अधिवेशनामध्ये साहेबांनी सर्वप्रथम शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शनची योजना असावी असा मुद्दा मांडलेला होता. एक दूरदृष्टी असणारा हा नेता आहे. साहेबांनी काही वर्षापूर्वी मांडलेला शेतकरी शेतमजुरांच्या पेन्शनचा मुद्दा मागील पंचवार्षिक योजनेमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि काही वर्षापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून आपण तो पूर्णत्वास जाताना पाहतोय. त्यामुळे समस्येची अचूक जाण असणारा हा जो नेता होता, त्यांच्या जाण्याने आमच्या कुटुंबाची तर अपरिमित हानी झालेलीच आहे. आमचं दुःख तर शब्दातीत आहे, परंतु समाजातील प्रत्येक घटकाला जेव्हा आपण पोरके झालो आहोत ही भावना मनात येते, तेव्हा साहेबांचं निसंशय मोठेपण मनामध्ये ठसतं. साहेबांच्या पश्चात काही निवडक अपवाद जर सोडले तर शिवसंग्रामचा प्रत्येक मावळा आज अजूनही आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. आणि या मावळ्यांना मी आता सांगणार आहे की साहेबांनी त्यांच्या संघर्षाचा वसा अलगदपणे आपल्या पदरात टाकलेला आहे. संघर्ष साहेबांनाही चुकला नाही, आपल्याला तर त्यापेक्षा कैक पटीने संघर्ष करावा लागणार आहे. परंतु ना उमेद न होता साहेबांचं प्रत्येक स्वप्न साकार करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया.
जेव्हा आम्ही महाराणी तारा राणी साहेबांचा वारसा सांगतो तेव्हा आम्हाला निश्चितच हे सांगितलं पाहिजे की कुठल्याही संकटाने नाउमेद न होता, न खचता आपल्याला आपली लढाई पुढे चालू ठेवायची आहे. आणि मला 100% खात्री आहे, हा जो एल्गार आम्ही पुकारणार आहोत त्यामध्ये आपणा सर्वांची मनापासून साथ असणार आहे. गेले 2 वर्षाचा काळ अतिशय कसोटीचा असतानाही आम्हाला कार्यरत राहण्यासाठी आपण प्रेरणा दिलेली आहे आणि या प्रेरणेच्या आधारेच आम्ही पुढे जाण्याचा संकल्प देखील या निमित्ताने करतोय. साहेबांनी तहहयात मराठा आरक्षण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं या दोन गोष्टींचा पाठपुरावा केला. प्रसंगी त्यासाठी स्वतःच्या प्राणाचं मोलही मोजलं. साहेबांच्या मागणीला काही अंशाने मनोज भाऊंच्या आंदोलनातनं एक चांगलं रूप येताना, चांगलं फळ येताना आपण पाहिलेलं आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक मात्र अजूनही पुढे जाऊ शकलेलं नाही. ज्या स्मारकाचं जलपूजन देशाच्या माननीय पंतप्रधानांनी केलेलं आहे त्या स्मारकाची आज एकही वीट रचली गेलेली नाही. ही साहेबांच्या स्वप्नाची मी म्हणेन शोकांतिका आहे. आणि हे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला परत एकदा कटिबद्ध व्हावं लागेल. महाराष्ट्रभर जेव्हा साहेब काम करत होते तेव्हा स्वाभाविकच बीडचे भूमिपुत्र असल्यामुळे बीडवरती देखील त्यांनी विशेष परिश्रम घेतलेले आहेत. बीड परिसरातील विकास कामे आपण जर अनुभवली तर या नेत्याची कल्पकता आणि दूरदृष्टी ही देखील आपल्याला प्रकर्षाने लक्षात येते. बीडला कंकालेश्वर मंदिर, शहंशावली दर्गा ही प्राचीन देवस्थानं आहेत. या देवस्थानाच्या विकासासाठी आज तागायत एकाही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला नव्हता. साहेबांनी प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्यांच्या हयातीत तो निधी प्राप्त होऊ शकला नाही. साहेबांच्या पश्चात तो निधी प्राप्त झाला आणि आज त्यातली काही कामं पूर्णत्वास जाताना आपल्याला दिसतात. जेव्हा अशा ह्या लोकोत्तर नेत्याची आपण कामाची जंत्री पाहतो तेव्हा लक्षात येतं की आपल्याला थांबूनही चालणार नाही. उद्दिष्टाप्रती जात असताना पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापितांविरुद्ध संघर्ष करायचा आहे आणि तो संघर्ष अटळ असणार आहे, ही खूनगाठही आपल्याला मनाशी बांधायची आहे. साहेबांनी कायम विस्थापितांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन, मला वाटतं माझ्या अगोदर कुणीतरी मनोगतामध्ये हा मुद्दा मांडला होता, बहुतेक उषाताईंनी मांडला हा मुद्दा. जातीपातीचा मुद्दा साहेबांना कधीच भेडसावणारा नव्हता आणि म्हणूनच मला वाटतं आमच्याकडे एखादा राजू चव्हाण असतो, एखादी मनीषा कोकाटे पंचायत समितीची सभापती बनते, एखादा कुंदन गायकवाड असतो, एखादा प्रशांत डोरले असतो. हे कशाचं द्योतक आहे? तर साहेबांच्या सर्वसमावेशक दृष्टीचं द्योतक आहे. आणि साहेबांच्या पश्चात अगदी अल्पावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, अतिशय उल्लेखनीय यश शिवसंग्रामने मिळवलं. त्याच्यानंतर आलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका असतील, मजूर फेडरेशनची निवडणूक असेल किंवा जिल्हा खरेदी विक्री संघाची निवडणूक असेल, या राजकीय पटलावर देखील शिवसंग्रामने प्रतिनिधित्व करण्यात यश मिळवलं. ही मला वाटतं तुम्ही सर्वांनी साहेबांना वाहिलेली एक अनोखी श्रद्धांजली आहे. आणि त्यामुळे माझं तुमच्या सगळ्यांकडे एक हक्काचं मागणं आहे की साहेबांची उरलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळे पुन्हा एकदा कटिबद्ध होऊया आणि साहेबांच्या विचाराचा वारसा कायम जोपासूयात. खरं तर वाढदिवस म्हटलं की म्हणजे मला अजूनही साहेबांचा तो 2022चा वाढदिवस आठवतो. अनेक मान्यवरांची त्याच्यामध्ये भाषणं झाली होती आणि त्यामध्ये मुद्दा आला होता वाढदिवसाला देण्याच्या गिफ्टचा आणि रिटर्न गिफ्टचा. साहेब, आजही आपला वाढदिवस आहे आणि आपण आस लावून बसला आहात गिफ्टकडे. आम्ही निश्चितच आपल्याला गिफ्ट देणार आहोत आणि रिटर्न गिफ्टही देणार आहोत. फक्त आपण निश्चिंत राहा. आमचे कृपाआशीर्वाद आमच्यासोबत असू देत. आम्ही आमच्या ध्येयापासून तसूभरही ढळणार नाही आहोत आणि आपल्या विचारांचा वारसा जोपासण्यासाठी सामान्याप्रती आम्ही कटिबद्ध आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही शिवसंग्रामच्या वतीने, युवक आघाडीच्या वतीने एक मदत कक्षाची स्थापना केलेली आहे हेही जाहीर करते. आणि त्याचबरोबर मी जो उल्लेख केला की साहेबांच्या पश्चात साहेबांचा एकही मावळा विचलित न होता आजपर्यंत कार्यरत आहे, तो यासाठी की साहेबांनी या सगळ्यांवर, ते जरी पिता होते तरी मातेच्या सहृदय वात्सल्याने एक पांघरून घातलेलं होतं. आणि हाच मायेचा बंध जोपासण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभरातील आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांचा प्रत्येकी 5 लाख रुपयांचा अपघात विमा शिवसंग्रामच्या वतीने उतरवलेला आहे. आणि आज हे मातृत्व कवच बहाल करताना साहेब मला आपला खूप अभिमान वाटतोय आणि आपण जी ताकद आम्हाला दिली आहे त्याचं ऋण देखील न विसरता येण्यासारखं आहे. आपणा सगळ्यांच्या ऋणामध्ये राहणं आम्ही पसंत करू आणि आमच्या मार्गावरून अविरत चालण्याचं आपल्याला एक अभिवचनही या प्रसंगी देतो. आज या प्रसंगी आपण उपस्थित राहिलात, सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं शिवसंग्रामच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानते. आणि सरते शेवटी एकच सांगते की आपल्या ध्येयाप्रत जात असताना जो येईल तो सोबत, जो येणार नाही त्याच्याशिवाय, हे ध्येयवाक्य घेऊन पुढे जाऊया बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपण बोलत असताना उल्लेख केला, स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांचा वसा आणि वारसा आपण अविरतपणे चालवत आहात. देशामध्ये आणि जगामध्ये अशी एकही संघटना किंवा राजकीय पक्ष नाही की ज्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी विमा कवच खोललेलं आहे. ताईंनी आता भाषणामध्ये उल्लेख केला, 5 लक्ष रुपयांचा विमा कवच, राज्यामध्ये एकूण 1485 कार्यकर्त्यांचा विमा या ठिकाणी शिवसंग्राम परिवाराच्या वतीने या ठिकाणी उतरवलेला आहे. हा अभिनव उपक्रम शिवसंग्राम परिवाराच्या वतीने होतोय. एकदा जोरदार टाळ्या या उपक्रमासाठी होऊन जाऊ द्यात. आणि हा विमा कवच त्याची प्रत काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी देणार आहोत. मनोजदादा जरांगे पाटील आणि आदरणीय ताईंना विनंती आहे की काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण मान्यवर पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विमा कवचची जी प्रत आहे त्या ठिकाणी आपण प्रदान करायची आहे. योगेश विचारे हे दक्षिण मुंबईवरून आलेले आहेत. त्याचबरोबर पुंडलिकजी मालुसरे, वसंतजी ढोले सिल्लोडवरून आलेले आहेत. त्यानंतर रायगडवरून आलेले सन्माननीय अविनाशजी, त्यांना देखील विनंती आहे आपण कृपया समोर यायचं आहे. आप्पाजी त्यांना देखील विनंती आहे, ते देखील रायगडवरून आलेले आहेत. नदीमजी शेख, लालाभाई, सुनीलजी शिंदे आणि डॉक्टर सुनील भाऊ पाटील नगराध्यक्ष तथा शिवसंग्राम माजी कोकण संघटक, शंकररावजी थोरवे एक कक्षाध्यक्ष रायगड, अरुणजी देशमुख उपाध्यक्ष शिवसंग्राम संघटना यांना विनंती आहे की आपण हा विमा कवचची जी प्रत आहे ती सन्माननीय मराठा योद्धा, संघर्षशील योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि आपल्या सर्वांच्या मायमाऊली, शिवसंग्राम परिवाराच्या मायमाऊली सन्माननीय डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे यांच्या शुभ हस्ते हा विमा कवचची प्रत या ठिकाणी दिली जाते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात बांधवांनो. आणि त्याचबरोबर एक सत्कार देखील युवक शिवसंग्रामच्या वतीने आदरणीय दादांचा या ठिकाणी केला जाणार आहे. मी या सर्व